मैदानात जर बाकासूर पळायला ना तर तुम्हाला एवढं पब्लिक दिसून नसतं त्यात तीस टक्के पब्लिक कमी दिसलं असतं त्या एका बैलाला बघायला येणारा तीस टक्के वर्ग एवढ्यातला मैदान यांनी जे करून दाखवलं खरोखर यांचं अभिनंदन करायला एवढं कमीच आहे आज प्रेक्षकांच्या हृदयातील जोडी आज पाहिजे आणि अपराजित जोडी अपराजित जोडी म्हणजे जो जो काळ होता बंदीचा त्यावेळेला शेरे दिवायची जास्त आणि त्यावेळेला तीन फेरीचे मैदान असायचे आणि आम्ही शर्यतीमध्ये बिंजोडला कायमच गाडी न हरलेली गाडी म्हणून त्याला पराची जोडी खरं खरंतर आजच्या मैदानात कौतुक करणारी गोष्ट तुम्हाला जेव्हा मैदान बघतात तुम्ही दिवसभर तर तुम्हाला बऱ्याच एक दोन तीन गोष्टीचा तुम्हाला निरीक्षणात आल्या पाहिजेत हे नऊ आज नव्वद फेरे पडले मला वाटतं ह्या पाठीवरती पहिल्यांदाच नोवर प्ले पडल्या आणि मैदान एवढ्या म्हणजे फास्ट जात होतं मला असं करताना वाटलं की वा वा म्हणजे मैदान चांगलं चांगलं पार पाडायला आले आणि खूप चांगलं मैदान झालं आणि सगळ्यांच्या आवडीचा असं माझ्या आवडीचा ज्या म्हणजे जनता जनते अर्धा असणारा बैलपाकासून आणि एक नंबर केला या मैदानाचा त्यामुळे लोकांना पण आनंद आहे <laughs> उद्या आपण बोलला आणि परवा पण हेच बोलला बघा सुरू जान आहे बे, जा का तर छानच आहे कारण का त्या बैलंच वेगळे पण आहे बैलाचं जो बैल बैलगाडी शेतकार माणूस आहे ना त्याला त्या बैलाचं किंमत कळते का बैल म्हणजे काय कळतो बाकीचे बैल आहेत ना पण तो बैलच वेगळे पण आहेत आपण टीम मैदानपासून पार पाडलं सर्व टीम आज झाली तर यांची जी टीम आहे राहुल गोरे आणि त्यांचे सर्व गावाले मित्र सर्व अतिशय छान मैदान पार पाहिजे सुद्धा आज फायनान्स बरोबर त्यांचा देवा नाही आमच्या माझ्या दुसऱ्या बैलांनी तीन नंबर केला दोन्ही गाड्या घरचा राहायला खूप आनंद वाटला नियोजन करण्यात आलेलं जास्त तुम्ही आदत मैदानात पळवत नाही ना, परंतु आज तिने फिर जिद्दीनं पाहला रावला पण म्हणले बैल पळवायचं तर पळवायचं मग त्यांनीच पायरा केला आणि सगळं त्यांनी केला बैल घेऊन आलो खरं तर सांगतो तुम्हाला मी प्रत्येक मुलाखतीमध्ये सांगतो मी प्रत्येक ज्या मैदानात बकासूर येणार नाही ना, मलाही सांगतो आज पण सांगतो त्या मैदानात जर बकासूर पळायला नसता ना तर तुम्हाला एवढं पब्लिक दिसलं नसतं त्यातलं तीस टक्के पब्लिक कमी दिसला असतं त्या एका बैलाला बघायला येणारा तीस टक्के वर्ग एवढ्यातला म्हणून तो बैल प्रत्येकाला वाटतं की माझ्या मैदानात यावा आणि तसं राहुल सांगितलं बाबा येऊ दे म्हणून याच्या मागचं दुसरं काही नाही आणि त्या मै ज्यावेळेला बकासूर येतो आणि त्या मैदानाची जी रोनक असते ती वेगळीच असते बकासूर बाकासूर घ्या मंतुर घ्या ही जी मकाज आहेत ना आली पाहिजे तेव्हा लोकांना पण उत्सुकता वाटते त्या मैदानात त्याला एक प्रकारे आज प्रेक्षकांच्या मनातील जोडी पाहिली सुलतान आणि सोन्या त्या जोडीविषयी काय सांगाल आणि सोन्या काल सोन्याचे शेजारी पक्का सुरू तुम्ही धावणी त्याविषयी काय सांगाल आनंद वाटला आणि गाडी बघून पाहताना कारण का ही गाडी पाहताना पेडगावमध्ये बघितली होती जेव्हा बाकासुरची ती गाडी एकत्र होती तेव्हा व्हिडिओ मध्ये बघितली होती नाही का थोडा निकाल चालता त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न विचारतो तो किस्सा सांगा जरा सोन्या सुलतानची गाडी होती आणि शेजारी तो किस्सा काय मी बऱ्याच वेळा सांगतोय सोन्या सुलतानची गाडी होती आणि आमची गाडी पाच नंबरला होती आणि बकासुदची गाडी मला वाटते आठ नंबरला किंवा हा शेवटच्या तासा होती पेडगावच मैदान होते आणि त्या मैदानामध्ये मा गाडी आमची एवढी तेव्हा नंबरात पडणारी गाडी आणि ज्या वेळा ती गाडी आम्हाला टाकाटाकी करायला लागली भाऊ मी म्हणलं आर मारतो हा मारतो मारतोय आपल्याला पण सोन्याने गाडी लावली हा तो आहे आणि एक त्यावेळेसच कुठेतरी मनामध्ये वाटलेलं नाव कसं आहे तुम्हाला सांगतो जिंकलं का नाही यशाला हजार रुपये वाटेकर असतात आणि पराजयाला कोण वाली नसतो तसं कसं आहे आज त्या बैलाने एवढे नाव केले त्यामुळे लोक म्हणतात मी असं म्हणतो त्यावेळेस झालं पण ऍक्च्युली त्या बैलातच धमकायचं खरं तर गोष्ट आहे त्या बैलातच तेवढी पावर आहे मध्य दे चार नंबर आले मी सांगितलं आज तुझा एक नंबर आहे मग लक्षात ठेव चार नंबरच असं तास आलं म्हटलं आज एक नंबर हीच गाडी हीच खाली जाताना त्याला सांगितलं मित्र आज धर्मसंकट आहे म्हणलं मी सांगितलं की ज्यावेळा बकासूर आणि माझी गाडी कुठल्या सेमीत किंवा फायनल असेल त्यावेळेला मी सांगेल देवाला प्रार्थना कर की गाडी होती मी जाताना सांगितलं महिला की आज तुझा एक नंबर होते आणि माझा काय मग दोन मा, तीन काय होईल ते होते खाली जाताना बैलाच ज्यावेळेला वेगळं पण असतं ना आणि एवढ्या संघर्षातून बैल ज्यावेळेला सारखा नंबरात राहतो अशी बैल खूप कमी आहे ती तुम्ही दाखवा मला तसा की सलग तीन मैदान दोन मैदान कुठलं वासरू घेतलंय खाल्ला मार खाल्ला काय केला परत माणसं महत्वानी पहिली इजला पण ती जी बकासूरच्या बाबतीत असं दाखवा मला परत पहिली तुम्ही एक नंबरच फॉन जातो सगळ्या म्हणून ह्या पहिला प्रेम आहे आणि माझंच नाही इथं येणाऱ्या प्रत्येक माणसाचं आहे तुम्ही मग अशी गाडी जेव्हा टाकाटाकी व्हायला लागली राहिलेलं जे पब्लिक उभा होतं आणि मी वरती इथं बसलेलो मी साहेब तुम्हाला सांगतो मी म्हटलं जर जन पब्लिकनं जलोस केला तर बकासूर जिंकला आणि जर पब्लिकनं जलोष नाही केला तर बाकासुन माझ्या गाडी मार्गाला से सेमीला मी इथे बसले मी खाली पण केलं नाही आणि बकासून जलोष केला मी बोलू बकासून गाडी जिंकली ही लोकच फरक आहे आपला तर म्हणजे बैला असणार प्रेमात आणि तुम्ही चौथ्या ता, माझ्या बाजूला बसलेला चौथ्या तासात का चालत गेला तुमची गाडी हो तो मेरा प्यार मी <laughs> <आ>, <laughs> खाली जाताना सांगत मित्राला जशी वडीलदारी माणसं घरी पाहुणे म्हणून आल्यानंतर ना कुठतरी हातावरसाठी चार रुपये देतात हातावर तसं नेहमी तुम्ही हातावरती मी खाऊसाठी देतो मित्र असंच म्हणजे पैसे लक्ष देते मित्रा तू असच जिंकत जा जिंकत जा आणि असंच तू पुढे जा की त्या पैशामागचा येतो होता माझा आणि पहिले एक नंबरची जी प्रतिकृती देण्यात आली त्याच्यामध्ये आहे सोन्या आणि सुलतान आणि ती आता बघा तुमच्या पक्ष्याची गॅलरी घरी गॅलरी मध्ये हे सन्मान चिन्ह ठेवलं जात नाही कसा आनंद आहे सुलतान आणि सोन्या तिथं असणार तुम्ही सांगा मला एखाद्या मंदिरात जातो आपण मंदिरात जातो गर्दी असते खूप लाईन असते आणि लाईन मधून शेवट दर्शन भेटतं तुम्हाला मादेव आता सोमवार आहे श्रावण शनिवार उद्याच आहे आणि आपल्याला दर्शन भेटल्याची समाधान भेटतं ज्या ही प्रतिकृती मुळे शेठच्या त्या घरात असणार आणि मी कधीतरी जाईल त्यावेळ वाटणार वाह त्या बैलासाठी म्हणजे आपला जीव आहे ते म्हणलं ही पण आपली जोडी इथं जाईल हे सुख असणार आहे ना खूप वेगळं असणार आहे आणि दादा त्याचबरोबर तुम्ही सुद्धा काय सांगा तुमचा सगळ्यांचा प्रेम आशीर्वाद याच्यापेक्षा काय बोलणार आहे धन्यवाद यू आबरे